दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
संपूर्ण महाराष्ट्रात शिवजयंती अगदी उत्साहात साजरा करण्यात आली. शहरात तसेच ग्रामीण भागात शिवजन्मोत्सव सोहळ्यानिमित्त जल्लोषाचे वातावरण दिसून आले. याच पार्श्वभूमीवर नवापूर तालुक्यातील विसरवाडी येथे देखील शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आली आहे. विसरवाडी police स्टेशनचे प्रभारी सहाय्यक police निरीक्षक प्रकाश झोडगे यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला पुष्पहार अर्पण करून व नारळ फोडून कार्यक्रमाला सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमास उपसहाय्यक police निरीक्षक दिलीप गावित, नवापूर तालुका प्रमुख कल्पित नाईक, तालुका संघटक देवका पाडवी, युवासेना तालुका प्रमुख नरेंद्र गावित, शहर प्रमुख प्रमोद वाघ, विसरवाडी शाखा प्रमुख महेंद्र गावित, विसरवाडी उपशाखा प्रमुख प्रितेश गावित, राजेश पाडवी, तुकाराम वसावे, माजी police पाटील बाल आमराई, अर्जुन गावित, बजरंग गावित, प्रदीप वाघ, बन्सीलाल वसावे, अर्जुन वसावे, नरेंद्र पाडवी, युवराज पाडवी, अनिल वळवी, वीरसिंग गावित आदी जण उपस्थित होते. योगेश खैरनार, दक्ष न्यूज, नवापूर.